नमस्कार, मी ज्योती. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला बातमी महत्वाची ती म्हणजे भाजप आणि shivsena यांच्यात युती झाली खरी, पण भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडूनच या युतीला हरताळ फासण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. शिवसेनेचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या maval लोकसभा मतदारसंघावर भाजपनं दावा केलाय. एवढंच नाही तर या मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार म्हणून विद्यमान खासदार श्रीरंग बारणेंना पुन्हा उमेदवारी दिली तर काम करणार नसल्याचा इशारा देत भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. पिंपरी चिंचवड भाजपचे शहराध्यक्ष आमदार लक्ष्मण जगताप यांनाही उमेदवारी दिली जावी अशी उघड मागणी करतायत. तर निवेदन त्यांनीही मुख्यमंत्र्यांकडे पाठवलंय.
आणि maval मतदारसंघाचं हे मतदान जर पाहायला गेलं तर पिंपरी आणि चिंचवडमध्ये मतदानाचं आधिक्य आहे आणि या सगळ्या नागरिकांच्या मत जे आहे आणि तसंच आमच्या प्रभागातील आमच्या आम्ही जे बारणे कुटुंबातील आम्ही चार पाच नगरसेवक आहोत थेरगाव परिसरामधील देखील आमच्या भागामध्ये देखील बीजेपीच्या नगरसेवकांना विकासाचे शिल्पकार म्हणून आम्ही लक्ष्मण भाऊंकडेच पाहतो आणि जर लक्ष्मण भाऊंना जर maval मतदारसंघातून लोकसभेचं तिकीट असेल तरच आम्ही लक्ष्मण भाऊंचंच काम करणारे, इतर दुसऱ्या बीजेपी सोडून इतर दुसऱ्या पक्षाचं आम्ही काम करू इच्छित शकत नाही असं या ठिकाणी आम्ही स्पष्टपणे सांगतो.
परंतु मावळमधली जर आजची परिस्थिती बघितली तर maval मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची चार विधानसभा मतदारसंघामध्ये तर खरं तर सगळ्यात मोठं वर्चस्व आहे आणि या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा जर उमेदवार दिला तर माननीय नरेंद्रभाई मोदींना पंतप्रधान करण्यासाठी भाजपचा कमळावरचा उमेदवार निश्चितच आम्हाला सगळ्यात आनंददायी असणार आहे, अशा पद्धतीची विनंती माननीय मुख्यमंत्री महोदयांना.
भारतीय जनता पार्टीचा आत्ताचा जर विकासाचा आलेख बघितला आणि मावळामधला प्रगतीचा आलेख बघितला आणि मावळामधील एकंदरीत मतदार जर तुम्ही बघितलं तर कम्प्लिटली पूर्णतः भारतीय जनता पार्टीच्या कलेने घेतलेला जातोय. जनतेचा कौल सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि आमचा भारतीय जनता पार्टी आम्ही जेवढे नगरसेवक नगरसेविका आहोत त्यांचं एकच आमचं म्हणणं आहे की हा maval जो आहे हा मा भारतीय जनता पार्टीच्या आमच्या उमेदवाराला द्या, आम्ही जीव तोडून काम करू आणि भारतीय जनता पार्टीच्या निश्चितच कमळ हे आणखीन प्लस वनला शंभर टक्के इथे असणारच आहे.